नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेत. नवोदय शिक्षण संस्था, ॲड्रेस लाखनी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा द्वारा संचालित. माननीय उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांची मान्यता परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 24 मार्च 2025 अन्वये. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, रिक्त पद असलेल्या शाळेचे नाव. शाळेचे नाव दिले आहे. ज्या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे त्या शाळेचे नाव नवोदय विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय, केशोरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मित्रांनो, जिल्हा गोंदिया येथील शाळेत रिक्त पद भरण्यात येत आहे. पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट हे पद या शाळेमध्ये भरण्यात येत आहे. रिक्त पदाची संख्या दोन पद, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे प्रयोगशाळा सहाय्यक या पदाच्या. अनुदानाचा प्रकार 20% अनुदानित. ही शाळा 20% अनुदानित आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता SSC/HSC विज्ञान उत्तीर्ण, 10वी किंवा 12वी सायन्स उत्तीर्ण. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. वयाची अट शासनाच्या नियमाप्रमाणे राहील. आरक्षण बिंदू नामावलीनुसार विजा अ, विमुक्त जाती अ एक जागा, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग एक जागा, म्हणजे सा शै मा प्र. उपलब्ध कार्यभार 100%. पद रिक्त होण्याचे कारण पदनिर्मिती. नवीन पदाची निर्मिती झाल्यामुळे या ठिकाणी हे पद, प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने प्रमाणित मूळ कागदपत्रासह दिनांक 18/5/2025, म्हणजेच 18 मे 2025 रोज रविवार सकाळी 11 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत किंवा 4 वाजता उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. संस्थेचे कार्यालय, लाखनी, वार्ड क्रमांक 6, ॲड्रेस पोलीस स्टेशनसमोर, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे 9420866696. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, समन्वय समिती, नवोदय शिक्षण संस्था, ॲड्रेस लाखनी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. जाहिरात क्रमांक 2, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. शिक्षण संस्थेचे नाव नम्रता शिक्षण संस्था, ॲड्रेस नाकाडोंगरी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. शिक्षण संस्थेचा कोड दिला आहे. नम्रता शिक्षण संस्था, ॲड्रेस नाकाडोंगरी, तालुका तुमसर, जिल्हा भंडाराद्वारा संचालित ममता प्राथमिक शाळा, ॲड्रेस नाकाडोंगरी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा या शाळेमध्ये पवित्र पोर्टल टप्पा 2द्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे ममता प्राथमिक शाळा. ॲड्रेस आहे नाकाडोंगरी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. या शाळेत पवित्र पोर्टल टप्पा 2द्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे, म्हणजेच विद्यार्थ्यांनी, सॉरी, उमेदवारांनी, शिक्षक होऊ पाहणाऱ्या उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम लॉक केले आहे. ही शिक्षण संस्था आली असेल तर काहींनी आपले प्राधान्यक्रम या ठिकाणी दिले असेल, तर त्याच उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, पद किंवा पदाचे नाव अंडर ग्रॅज्युएट टीचर, वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay, UGT under graduate 16,000, 16,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. विषय ऑल सब्जेक्ट, सर्व विषयाकरता शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC standard 12. आवश्यक व्यावसायिक पात्रता D.Ed diploma. एकूण पदे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे अंडर ग्रॅज्युएट टीचर या पदाची. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: वरील पद एक विजा, सॉरी, विमुक्त जाती अ VJ VJA या प्रवर्गातून भरण्यात येतील. म्हणजेच मित्रांनो, जे पद दिलं आहे या ठिकाणी एक पद भरण्यात येत आहे, हे विमुक्त जाती अ VJA या प्रवर्गातून भरण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी पदासाठी नमूद करून ही दिलेली वेबसाईट आहे https://tet2022mahateacherrecruitment.org.in हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. संस्थेच्या कार्यालयाचा पत्ता दिला आहे पाण्याच्या टाकीसमोर, आष्टी रोड, नाकाडोंगरी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, नम्रता शिक्षण संस्था, नाकाडोंगरी. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे 7020856545. जाहिरात क्रमांक 3, Green City School and Junior College. Address Saubhagyanagar, Hudkeshwar Road, Nagpur. Mobile number, संपर्क क्रमांक 7387563370. Requirement for following post. खालील पदांसाठी भरती करण्यात येत आहे. Serial number, post, subject, educational qualification. Serial number 1, post पदाचे नाव असिस्टंट टीचर हायस्कूल. हायस्कूलकरता असिस्टंट टीचरची जागा भरण्यात येत आहे. Subject science oblique maths, science आणि मॅथ्सची जागा भरण्यात येत आहे. Educational qualification BSc oblique MSc B.Ed, म्हणजेच BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed. त्यानंतर अनुक्रमांक 2, post assistant teacher high school. Subject विषय दिले आहे English, Hindi, history, geography. Educational qualification, शैक्षणिक पात्रता BA oblique MA म्हणजेच BA चालेल किंवा MA चालेल. विषय दिले आहे हिंदी ऑब्लिक इंग्लिश लिटरेचर, म्हणजेच MA हिंदीमध्ये चालेल किंवा इंग्लिश लिटरेचर, त्याचबरोबर B.Ed म्हणजेच BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. त्यानंतर सिरियल नंबर 3, पोस्ट पदाचे नाव असिस्टंट टीचर प्रायमरी स्कूल, प्राथमिक शाळेकरिता असिस्टंट टीचरची जागा भरण्यात येत आहे. सब्जेक्ट ऑल सब्जेक्ट, सर्वच विषय या असिस्टंट टीचर प्रायमरी शाळेसाठी असतात, सर्वच विषय शिकवावे लागतात. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता Montessori oblique BA oblique BSc oblique MSc oblique D.Ed oblique B.Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, पोस्ट पदाचे नाव junior clerk male, junior clerk पुरुषाची जागा भरण्यात येत आहे. Educational qualification any graduate with English, Marathi, computer typing experience. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, पोस्ट पदाचे नाव पिऊन चपराशी, security guard. Educational qualification 9, 10, 12th pass. Information सूचना 1, apply in own handwritten application with complete biodata and attested certificates of qualification with 2 passport size photo. उमेदवारांना सूचना आहे, स्वहस्ताक्षरातील किंवा स्वतःच्या हाताने लिहिलेले अर्ज, त्याचबरोबर कंप्लीट बायोडाटा आणि अटेस्टेड सर्टिफिकेट्स, शैक्षणिक पात्रतेचे अटेस्टेड सर्टिफिकेट आणि 2 पासपोर्ट साईज फोटो अर्जाला जोडायचे आहे. त्यानंतर 2 नंबर, डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीची तारीख आहे सॅटरडे, वार दिला आहे सॅटरडे 17 मे 2025. टाईम वेळ दिला आहे सकाळी 8:30 वाजता, 8:30 AM to 12:30 PM, म्हणजे सकाळी 8:30 वाजेपासून ते दुपारचे 12:30 वाजेपर्यंत मुलाखत घेतल्या जाणार आहे 17 मे 2025ला.